शार्प न्यूजचा सहावा वर्धापन दिन येणाऱ्या 25 ऑगस्टला साजरा होतो आहे. या निमित्ताने मी मालेगाव आणि नाशिक जिल्ह्याच्या सर्व नागरिकांच्या वतीने शार्प न्यूजला हार्दिक शुभेच्छा देतो. गेली 6 वर्ष मालेगावपासून तर नाशिक जिल्ह्याच्या विकास कामांच्या संदर्भातला विषय असेल, सामाजिक प्रश्नांच्या संदर्भातला विषय असेल, शार्प न्यूजने अतिशय चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे. काही वेळेस माझ्यासारख्याही कार्यकर्त्याच्या काही चुका झाल्या असतील तर तेही निदर्शनास आणून देण्याचं काम शार्प न्यूजने त्या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शार्प न्यूजच्या माध्यमातून मालेगाव आणि आपल्या नाशिकच्या विकासाच्या संदर्भामध्ये निश्चितपणे चांगलं दिशादर्शक कार्य संपन्न होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. शार्प न्यूजच्या सर्व पदाधिकारी, टीम, त्यांनी अतिशय कष्टपूर्वक मार्गक्रमण केलेलं आहे. त्यांनाही धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो आणि शार्प न्यूजच्या सर्व शुभचिंतकांना हार्दिक शुभेच्छा देतो.